नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजचा आपला तोडगा नंबर 3 असणार आहे आणि तो सोमवारी करायचा. सोमवारी कोणती सेवा करायची, कशी करायची, कशा पद्धतीने करायची, कोणत्या देवांची करायची, कशा स्वरूपात करायची, नीट नियमावलीपणे केलेली सेवा कशी सफल होते, त्याची फलश्रुती कशी मिळून जाते, जे जे काही सेवा असतील त्या व्यवस्थितपणे तुम्ही शांत आपला व्हिडिओ पहा, पूर्ण कुठेही मध्ये आधी न थांबवता पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपले तोडगे वळीने आहेत आणि टप्प्याटप्प्याने आहेत, जेणेकरून आपल्याला त्याची फलश्रुती मिळालीच पाहिजे. जसे जसे प्रश्न सुटतील तसे तसे आपले काम मार्गी लागतील, घरातील नकारात्मकता बाहेर जाईल, सकारात्मकता घरात येईल. त्या दृष्टीने कोणातून जर आपण पाहत गेलो तर निश्चितच तुमच्या लक्षात येईल. त्यामुळे आपण मेन पायापासून ह्या सेवा चालू केलेत. मध्ये आधी कुठेही आपला व्हिडिओ थांबू नका, संपूर्ण पहा. सोमवारच्या सेवा आहेत, सोमवारचा तोडगा करायचा आहे तो संपूर्ण पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी पूनम चव्हाण आपल्या यूट्यूब चॅनलवरच्या Swamichifamily with Poonamlifestyleमध्ये तुम्हा सर्वांचे स्वामीमय खूप खूप स्वागत करत आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, एक छोटीशी श्री स्वामी समर्थाशी कमेंट करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवीन
सोमवारी कोणती सेवा करायची, कशी करायची, कशा प्रकारे करायची, त्याचं प्राधान्य कसं घ्यायचं, कशा संदर्भात करायची, तरच आपल्याला प्रचिती येईल. काय गोष्टी असतात त्या कशा केल्या पाहिजेत, हे संपूर्ण या आजच्या व्हिडिओत असणार आहे. तर माझ्या ताईनो, दादानो, स्वामी सेवेकरांनो, स्वामी भक्तांनो, खरंच खूप मनापासून सांगत आहे. तर मनापासून तुम्ही पण तेवढंच आत्मगोष्टीने पहा की आपला व्हिडिओ कशा बाबतीत आहे. तर तोडगे बाबतीत कुठले तोडगे आहेत, तर दिंडोरी प्रणित मार्गातील तोडगे आहेत, ते संपूर्ण पाहायचे. रोजचा व्हिडिओ आपला 12:45 येणार आहे. सुरुवात असल्यामुळे मी तुम्हाला 4 ते 5 वेळा सांगत आहे. श्री स्वामी समर्थ. आजचा आपला तोडगा नंबर 3 म्हणजे काय, आपल्याला झाला देव देवारा, देव व्यवस्थित विधीनुसार आपणच बसवले, त्याची पुण्याई आपण घेतली. आता काय करायचे तर वारानुसार सेवा करत राहायचा, म्हणजे हेच आपले तोडगे, हीच आपली सेवा आहे. तर आता पहिल्यापासून जसं सोमवारी आपण देव बसवला ना, तर आजचा सोमवारचा वार घेऊया. सोमवारी देव शिवलिंग बसवले, सोमवारी रुद्रयंत्र बसवले. तर सोमवारीच सेवा काय करायची, नेहमीप्रमाणे तुमचे क्रमशः 3 अध्याय आणि 11 माळी जप झाला की शिवनामावली, कालभैरव अष्टकम ह्या झाल्याच पाहिजेत. तुम्ही ना काय करा, अभिषेक जर सोमवारी होत नसेल, कारण आपण नोकरी करणारी माणसं आहोत, काबड कष्ट करणारी, आपल्याला जास्त वेळ मिळत नाही. फार नेहमीप्रमाणे अर्धा तास रोज आता लवकर उठायचं, कारण आपल्याला नित्यनेमानं सेवा करायची आहे, येणारं संकट बाहेर टाकायचं आहे आणि आपण सुखमय जीवन जगायचं आहे. त्यामुळे आपल्याला या तोडग्यानुसारच चालायचं आहे. त्यासाठी तुम्हाला नेहमीप्रमाणेपेक्षा अर्धा तास आधी लवकर उठावं लागेल आणि या सेवा आपल्या क्रमशः करावाच लागेल. आपण पहिल्यापासून आता चालू केले. आपला आजचा तिसरा व्हिडिओ असणार आहे तर तोडग्या बाबतीतचा. तर आजचा सोमवारी सेवा करायची ती कुठली, शिवलिंग घ्यायचं. शिवलिंग स्वच्छ पुसताना, धुताना, व्यवस्थित पुसताना तर तुम्ही ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय साधारण तुमचे 108 वेळा मोजायचंच नाही, पण साधारण एक कसं आपण म्हणतो मनात एक आपल्या जपाची सवय लागून गेलेली असते ना, तर होऊन जातं साधारण तेवढा जेवढा म्हणता येईल तेवढा हा मंत्र म्हणा. म्हणजे भगवान शिवशंकरांची आराधना होते. जेव्हा शिवलिंग बसेल तिथं पांढरे एक फुल व्हा आणि शिवमहिमा स्तोत्र एकदा वाचा. त्यानंतर रुद्राचं पठण करा. रुद्राचं आणि महामृत्युंजय जप हा म्हणा, घरात खूपच प्रभाव पडतो महामृत्युंजय जपाचा. 108 वेळा रुद्राक्षाचीच माळ घ्या. रुद्राक्षाच्या माळेवर महामृत्युंजय जप केलेला खूप चांगला असतो. आणि तीच माळ जर स्वच्छ तांबळात ठेवली आणि त्याच्यावरच तो महामृत्युंजय जप जर म्हटला तर काय, तुमच्या घरात जर सतत आजारी व्यक्ती पडत असेल किंवा मुलगा सतत आजारी, आपल्याला व्याधी काय असतील, प्रॉब्लेम काय असेल, तर ते पाणी जर पिलं तर असं व्यवस्थित बरी होईल. पुण्य किती लागेल बघा, कारण आपल्यासाठी कोणीही सेवा करतं, दुसऱ्यासाठी केलेली तीच स्वामी महाराजांना भावती. स्वामी महाराजांना सामाजिक कार्य आवडतं, सामाजिक सेवा आवडती, दुसऱ्यासाठी केलेली सेवा फार भावती. तर तुमच्या जर नातलगमध्ये असे कोण आजारी असेल, सिरियस असेल, जर त्यांच्यासाठी तुम्ही रुद्राचं पठण केलं, ते पाणी अमृत म्हणून त्यांना प्यायला दिलं, तर त्यांच्या शरीरात बराचसाच फरक जाणवेल. तुमच्या पण लक्षात येईल की केलेली सेवा कितपत योग्य आहे आणि कितपत स्वामी महाराजांच्यापर्यंत पोचली, रुद्र महाराजांच्यापर्यंत म्हणजे रुद्रयंत्रापर्यंत पोचले, शिवलिंगापर्यंत पोचले. कारण त्या गुणामुळे तुम्हाला तर फरक जाणवतो. तुमच्या सेवेतून, अंतःकरणातून केलेली सेवा तुम्हाला पण लक्षात येते आणि तेव्हाच तुम्हाला रिझल्ट मिळतो की खरोखरच ही सेवेत खूपच खूपच ताकद आहे, खूप करू तेवढी ताकद आहे. त्यामुळे तुम्ही सेवा मार्गात आणि अजून पडाल, जितकं पडाल तितकं तुमच्या घरातील कुठल्याही वाईट साईड गोष्टी येणारच नाहीत. वाईट शक्ती कधी घरात प्रवेश करूच शकणार नाही, इतकी तुमच्या सेवेत ताकद राहणार आहे. तर तुमच्या लक्षात आलं असेल की सोमवारी कशा पद्धतीने सेवा करायची. त्याचबरोबर कसं असतं, आपण काय मी म्हणत नाही 24 तास आपण देवासमोर बसून, तुम्ही चालता फिरता kalbhairavashtakमच्या पाठ होऊन जातील. एक दोन वेळा जर वाचलं ना तर तुम्ही स्वयंपाक करत करत म्हणू शकताय. काय देवापाशी फक्त स्वामी महाराजांनी तिथं बसून हाक मारा की माऊली मी आता kalbhairavashtak म्हणत आहे, माझ्या घरासाठी, कोण आजारी असेल त्यासाठी स्वयंपाक करत करत, चपाती करत करत, भात करत, भाजी करत आपण kalbhairavashtak म्हणू शकतो. किती पण वेळा मग पठण करा, त्याचं काही नाही. महाराजांना काय तुम्ही सेवा कशी करताय, मनापासून करताय का बरोबरपासून करताय हे पाहत असतात. तशाच प्रकारे जर तुमचे शिवमहिमा स्तोत्राचं पठण जर पाठ झाले तर तुम्ही स्वयंपाक करता करताही करू शकता. <coughs> सॉरी, म्हणजे काय तर आपण केलेला स्वयंपाकसुद्धा आध्यात्मिक मार्गातून उतरून जातो. तो प्रत्येकाच्या शरीरात गेल्यामुळे त्यांना पण ते सेवेचा लाभ मिळतो आहे आपल्या घरातल्या लोकांना, आणि आपण पण सेवेचा लाभ मिळवू शकतो. म्हणजे सेवाच्या सेवा आणि जेवणामार्फत या गोष्टी घडून जातात, स्वामी महाराज करून जातात.
करून घेतात, फक्त उतरलं पाहिजे. मी जसं जसं तुम्हाला टप्प्याटप्प्याने पहिल्या पायऱ्यापासून सांगताना तसं तसं जर तुम्ही सुरुवात केली ना तर तुम्हाला मी सांगते आपल्याला साधारण 3 ते 4 महिने जातील सर्व पूर्ण सेवा सांगेपर्यंत. तेव्हापासून नंतर तुमचा कालावधी म्हणजे साधारण मे महिना संपेपर्यंत, जूनपर्यंत तुमचे किती प्रश्न सुटतात हे बघा. पण तुम्ही टप्प्याटप्प्याने जसे आपल्याला सांगितलं ना तशा पद्धतीने सेवा करायला मार्गीच लागा की सुरुवात जशी सांगितलं तिथून सुरुवात करा, ते जसं रोजचा वार येईल त्याच प्रकारे आपल्या सेवा करा. निश्चितच तुम्हाला त्या गोष्टी जाणून येतील, जाणशीला आणि लक्षात येईल. तर कसं आहे, सेवा मार्ग आपल्या स्वामी महाराजांना काय आपण नुसतं बसून जाग्यावर बसून नुसतं सेवा करणार तर महाराज म्हणतात काम करत तुम्ही करू शकता. तुम्ही जॉबला जाताना त्यावेळेस तुमचं दुपारचे जेव्हा तुम्हाला जेवायला हे होते, सुट्टी होते, डबा खाऊन 5-10 मिनटं वेळ मिळतो ना, त्यावेळेस सोमवार असेल तर तुम्ही लगेच kalbhairavashtak तुमच्या मनात म्हणून सातत्यानं चालू ठेवा. तुमच्या स्वामी महाराजांचे जप जर kalbhairavashtak पाठ नसेल तर घरी येऊन म्हणा एक वेळा काय स्वामी समर्थ म्हणा. सगळ्यात बेस्ट काय असतंय, तुमच्या जर पाठच नसेल काय, तुम्ही स्वयंपाक करताना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हे तर निश्चितच म्हणू शकता. जर भात करण्यापासून भाजी आमटी चपाती करण्यापर्यंत सगळ्या गोष्टी जर स्वामी महाराज उतरले तर किती किती काय होईल ते शब्दच नाही त्याला सांगायला, एवढं सगळं होतं. तर ते फक्त आपण करत नाही, आज केलं उद्या विसरून जातो असं होतं. असं नका करू, सगळ्या गोष्टी व्यवस्थित करा. व्यवस्थित म्हणजे अगदी व्यवस्थितच करा. जसं आपल्याला नोकरीला गेलंच पाहिजे, घरात सकाळ संध्याकाळ स्वयंपाक केलाच पाहिजे, पोरांना शाळेत पाठवलंच पाहिजे, तसंही स्वामी महाराजांच्या वारानुसार आपल्याला तोडगे सेवा केलेच पाहिजे. हे फक्त आपला पण आपल्या वेळापत्रकमधला हे टाईम लक्षात ठेवायचं आणि आपण सेवा करायची. प्रचिती आणि प्रचिती आणि येणाऱ्या सेवेचा मेवा ह्यो आपल्यालाच मिळणार आहे. आणि त्याबरोबरच आपण मी म्हटलं ना, जवळ आसपास नातलग जर कोण असेल त्याच्यासाठी जरी रुद्राचं पठण महामृत्युंजय जप केला तर अतिशय उत्तमच होणार आहे. कारण ती सेवा त्या व्यक्तीलासुद्धा, त्या व्यक्तीचा जीव असल्यामुळे त्याचे मन, त्याचे अंतःकरण तुमच्यापर्यंत, तुमच्या चांगल्या ह्याच्यापर्यंत धावेल, त्याचंसुद्धा तुम्हाला पुण्य लाभणार आहे. आणि स्वामी महाराजांना तर ही सेवा तुमची खूपच आवडणार आहे. महाराज त्यांच्या हृदयात ती कोरूनच ठेवणार आहेत. जेव्हा आपल्यावर तशी वेळ येईल तेव्हा त्या सेवेचं प्राधान्य दान दुपटीनं माऊली आपल्याला परत रिटर्न करणार आहे. कारण महाराज कुणाचे ऋण ठेवत नाहीत, कुणाचे कर्ज ठेवत नाहीत. महाराज प्रत्येकाला ऋणमुक्तच करतात. महाराजांच्या सेवा वेळच्या वेळ करायच्या असतात. काहींचं असतंय ताई आम्ही करतोय पण यश येत नाही. कसं असतं सांगू का तुम्हाला, आपल्याला आपल्या कर्माचा लेखाजोखा पण असतोय, तो सुद्धा पार करायचा असतो. कर्माचा लेखा जर वाईट आपण मागच्या केला असेल तर आपल्याला माहीत असतं का, तो आधी पूर्ण पुसला गेला पाहिजे. तेव्हा आपल्याला सातत्यानं सातत्यानं सेवेनं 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 ते पुसून गेला ना एकदा की येणारा दिवस आपलंच असतं. त्यामुळे तुम्ही असं समजू नका की ही सेवा केलेली वाया जाणार. ही सेवा तुमचीच महाराजांच्या हृदयात सातपट जाणार आहे. कर्माचं जेव्हा आपल्या वाईट कर्माचं भोग संपतील ना, त्याच्यानंतर ते हे पुण्य भरलेले आणि तुम्ही अजून चालू करतात ते म्हणजे येणारे किती दिवस चांगले येणार आहेत हे आपल्याला लक्षात आलं पाहिजे, लक्षात येऊन द्यायचं. आणि आपण एवढंच लक्षात ठेवायचं की आपले कर्म आहेत म्हणून आपल्याला आता महाराज त्याची परतफेड करत नाहीत, परंतु एक वेळ अशी येते की खूपच कर्म असू द्या, पण तुमचं सेवा जर इतकी भरली ना हृदयात माऊलींच्या, तर ते महाराजांनाही द्यावंच लागतं. म्हणून आपण आपल्या सेवेने महाराजांच्या हृदयापर्यंत हृदयाचा दरारा सेवेचा आध्यात्मिकचा भरवलाच पाहिजे. ह्या गोष्टीपर्यंत आपण पोचायचं म्हणजे महाराजांना ते द्यावंच लागणार आहे. कर्मही महाराजांना आपले विसरावंच लागणार आहे. त्या गोष्टीत महाराज देतात, देत राहतातच. माऊली आहेत ते हाक मारेल तिथं पळत येतात. उगाच स्वामी म्हणतात तसेच आहेत. अक्कलकोटला आहेत, तुमच्या माझ्यात आहेत, केंद्रात आहेत, सेवेत आहेत, देवाऱ्यात आहेत, मठात आहेत, गंगापूरला आहेत, पिठापूरला आहेत, दिंडोरीला आहेत, नाशिक त्र्यंबकेश्वरमध्ये आहेत. स्वामी जिथे जिथे पाहाल त्याच्यात आहेत, प्रत्येकात स्वामी आहेत. फक्त स्वामी महाराजांची सेवा करत तोच मेवा खातो. कारण महाराजांना काय लागतं, सामाजिक कार्य लागतं. एकाविषयी दुखावलाय ना आपण त्याला गरज, जरी तुमच्याकडे चार पैसे नसले तरी तुमची ती धावपळ असते ना त्या व्यक्तीसाठी, ती जर मनापासून जर मनापासून जर नसेल तुमच्या मनात तर नका करायला जाऊ, त्या वाटेला जाऊ नका. पण जर तुमच्या खिशात नसेल पैसा, परंतु तुम्हाला त्या व्यक्तीला मदत करायची आहे, तर तुम्ही बिना पैशाची सेवामार्फत तरी मदत करू शकता ना. कारण त्या पैशापेक्षा सुद्धा मोल खूप असणार आहे तुमच्या सेवेत, आणि त्या व्यक्तीचा जीव वाचेल किंवा तो कोणत्या आर्थिक अडचणीत असेल त्यातून तो बाहेर पडेल, संकटात असेल त्यातून बाहेर पडेल. तर अशा मार्गातून आपण टप्प्याटप्प्याने सेवा केल्या गेल्या पाहिजेत, ह्या गोष्टी लक्षात आणल्या पाहिजेत. आणि ह्या सेवेचे प्राधान्य आपल्यापुरतं नाही तर सर्वांसाठी राहतं. कारण हेच मार्ग आपल्याला कमवायचं, हेच पुण्य आपल्याला कमवायचं आहे आणि हेच पुण्य आपल्याला जाताना घेऊन जायचं आहे. कारण इथं राहायला कोणी आलेलं नाही. एक ना एक दिवशी तरी वैकुंठाला जायचं आणि वैकुंठाला सुखासमाधानानं जर जाता येत असलं तर ह्यापेक्षा नशीब कुणाचंच चांगलं नसेल. कारण इथं आपण जे चालतो फिरतो पैशात सगळं काही मिळू शकतो, पण जाताना ज्या यातना असतात त्या खूप भयानक असतात. म्हणूनच ह्या सेवा करत राहा, त्या यातना आपल्याला मिळणार नाहीत. सुखासमाधानानं आपण ह्या जगाचा निरोप पण घेऊ शकतो. कारण कोणीही राहायला आलेलं नाही, एक ना एक दिवशी तरी प्रत्येकाला जायचं आहे. त्यामुळे आपण आपल्या सेवा मार्गातून सत्कर्म करू आणि आपण आपला पुण्याईचा मार्ग चांगला ठेवू. निश्चितच तुम्हाला माझे व्हिडिओ आवडले असेल तर एक कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. स्वामी महाराजांना घरोघरी पोचवायचं प्राधान्य तुम्ही पण घ्या आणि तुमच्या सपोर्टशिवाय मी कुठेही जाऊ शकत नाही पुढे. तुम्ही मला सपोर्ट करा, घरोघरी आपलं हे चॅनल पोच करा. स्वामी महाराजांना घरोघरी पोचून स्वामी विचार घरोघरी पोचलेच पाहिजे. कुणाला कोणते संकट असेल ते यामार्फत निसटून जातील. जर त्यांच्या यातून नाही सुटले तर ते कमेंटद्वारे विचारू शकतील. हे एक पुण्याईचं काम आहे, हे सत्कार्याचं काम आहे. आपल्या केंद्रात तुम्हाला तुमच्या केंद्रातसुद्धा सांगितलं गेलं असेल की स्वामी महाराजांची प्रचिती अनुभव कधीही लपवून ठेवायचं नाही. का ठेवायचा नसतो? कारण त्या गोष्टीत पण एक पुण्य असते. तशाच प्रकारे असते स्वामी महाराजांचं काही कुठलं चांगलं कार्य तुम्हाला जर मनापासून वाटत असेल की हे खरोखरच हे कार्य निंबीरपणे सेवा मार्गातील आणि उपयोगाचं आहे. तर तुम्ही निश्चितच सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थाशी कमेंट करून आपल्या चॅनलला पुढं न्या. प्रत्येकाला घरोघरी पोचवायचं काम करा. प्रत्येक संकटमुक्त या सेवेतून करायचं आहे तर आणि करणारच आहे आणि होणारच आहे. हे पण माझं पण आहे, आता तुमचं पण, कारण आपलं नाव आहे स्वामींची फॅमिली, म्हणजे आपण एकमेकाशी जोडलो गेलो आहे स्वामी या नात्याने आणि स्वामींच्या कुटुंबात राहणारे आपण एक सेवेकरी आहोत. तर आपलं जर कुटुंब प्रमुख स्वामी महाराज असेल तर आपण किती भाग्यवान आहोत ना की स्वामींच्या कुटुंबात आपण राहतोय. हे फक्त ज्या ज्या सेवेकराला कळालं असेल ते सेवेकरी निश्चितच या गोष्टी मनापासून घेतील आणि किंवा काही होत असेल तर समजून घेत जावा, कारण तुमची लहान मोठी छोटी बहीण ताई माई समजूनच ही करत जावा. कसं असतं माहिती आहे का, प्रत्येकाला काही गोष्टी थोडंही असतं, सेवा माझ्या पण असतात. सेवा करता करता तुमच्याशी बोलणं असतं, तुमच्याशी तुमचा पण सेवा सुटल्या पाहिजे. जसं आपण रिअलमध्ये काही गोष्टी करायला जातो तसं जातो कॅमेऱ्यासमोर बसायचं म्हणलं की थोडंफार हे होतंच, चलबिचल मन होतं, ते समजून घेत जावा. बस एवढंच. प्रत्येकाला मनापासून सद्गुरू श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, सद्गुरू श्री स्वामी समर्थ.